नमस्कार, welcome to Shubhangi skill. सगळ्यात आधी सगळ्यांचं खूप खूप स्वागत. आणि होळी स्पेशलमध्ये आज बनवणार आहे पुरणाची पोळी. अत्यंत मऊ सॉफ्ट पोळी कशी बनवायची ते आज बघूया. त्यासाठी दोन वाट्या हरभरा डाळ घेतलेली आहे, ती स्वच्छ धुवून घेतलेली आहे दोन तीन पाण्याने आणि आता तिला एक घंट्यासाठी आता आपण भिजत ठेवणार आहोत. आणि डाळ भिजेपर्यंत डाळ भिजायला ठेवलेली आहे आणि इथे आपण पीठ मळून घेऊया. तर पुरणाच्या पोळीसाठी पीठ मळायचं आहे. पीठ गाळून घेतलेलं आहे आणि चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. आता या पिठामध्ये टाकायचं आहे तेल टाकायचं आहे टू टेबलस्पून एवढं आणि तेल हे थंडच टाकत आहे. तेल टाकल्यावर छान ते पिठामध्ये मिक्स करून घ्यायचं. तेल टाकल्यामुळे पोळी जी आहे ती मऊ बनते आणि थोडं थोडं पाणी टाकून पीठ मळायचं आहे. अगदी सॉफ्ट छान मुठा देऊन पीठ आपल्याला मळायचं आहे. पिठामध्ये जसं जसं पाणी बसेल त्यानुसार पाणी टाकत जाऊन मुठा देऊन पीठ मळायचं आहे. किंवा जास्त वेळ जर तुम्हाला मुठा द्यायच्या नसतील, जास्त त्रासदायक पीठ मळायचं नसेल तर साधं पीठ मळा आणि त्याला एक घंट्यासाठी रेस्ट करायला ठेवून द्या. आपलं पीठ अत्यंत सॉफ्ट तयार होतं आणि एका घंट्यानंतर मग तेलाचा हात घेऊन परत त्याला परत थोडं एक दोन मिनटं चुरून घ्यायचं आहे. आपलं पीठ छान एका घंट्यानंतर सॉफ्ट होईल. तर आता हे पीठ आपण छान मळलं आहे नरम, पण आता हे आपल्याला पुरणाची पोळी बनवायची म्हणून एक घंट्यासाठी आपण हे ठेवून देणार आहोत रेस्ट करायला. आणि एक घंटा इथे आपले झालेला आहे आणि एक घंट्यानंतर डाळ आपली छान भिजलेली आहे. कुकरमध्ये मी दोन ग्लास पाणी टाकलेलं आहे आणि हळद टाकलेली आहे एक पाव चम्मच आणि एक छोटा चम्मच एवढं तेल टाकलेलं आहे. तेल टाकल्याने डाळ लवकर शिजते. इथे डाळ आपली छान भिजलेली आहे. डाळ टाकूया आता. कुकरमध्ये आपण पुरण बनवणार आहे. दोन शिट्ट्या होऊ द्यायच्या कुकरच्या. एक मोठ्या आचेवर शिट्टी होऊ द्यायची आणि एक मीडियम आचेवर शिट्टी होऊ द्यायची. दोन शिट्ट्यामध्ये डाळ आपली छान शिजते. बघू शकता दोन शिट्टीनंतर आपली डाळ छान शिजलेली आहे. हे जे डाळीमध्ये पाणी उरलेलं आहे हे पाणी गाळून घ्यायचं आपल्याला, कटाच्या आमटीसाठी ते यूज करायचे.
तुम्हाला मी चम्मचने दाखवते. बघू शकता डाळ आपली छान मऊ अशी शिजलेली आहे. डाळ आधी शिज डाळ शिजायच्या आधी भिजत ठेवली की डाळ लवकर शिजते. वेळ नसेल तर तुम्ही अर्धा तास पंधरा मिनटं जरी भिजत ठेवली तरी डाळ लवकर शिजते. आता आपण डाळीतलं पाणी चाळणीने चाळून घेतलेलं आहे आणि दोन वाट्या डाळीला दोन वाट्या त्याच मापाने आपण साखर टाकलेली आहे. आज आपण साखरेचं पुरण बनवणार आहे. गुळाच्या पोळी देखील गुळाच्या पुरणपोळीप्रमाणे ही साखरेची पुरणपोळी देखील खूप टेस्टी लागते. कुणाकुणाला गूळ चालत नाही तर किंवा घरात गूळ नसेल तर तुम्ही साखरेची देखील पोळी झटपट बनवू शकता. तर आता इलायची टाकलेली आहे, छोटा अर्धा चम्मच इलायची पावडर. आणि आता बस हे असं चम्मचनी घोटत राहायचं. आता बस हे चम्मचनी घोटत राहायचं आहे. तूप टाकलेलं आहे एक छोटा चम्मच. अशा प्रकारे जर तुम्ही घोटत राहिले तर आपलं छान असं पुरण तयार होतं. इथे आपलं मिश्रण तयार झालेलं आहे, घट्ट झालेलं आहे पुरणाचं. आता एक पूर्ण पुरण गळायची चाळणी घ्यायची आहे. पुरण गळायची चाळणी घ्यायची आहे आणि त्यावर आपलं पुरण टाकून ते चम्मचच्या साहाय्याने किंवा स्मॅशरच्या साहाय्याने त्याला रब करायचं आहे, फिरवायचं आहे. अशी पुरणाची चाळणी जर तुमच्याकडे नसेल तर पीठ गळायची चाळणीने देखील तुम्ही हा प्रयोग करू शकता. मी गरम गरम असतानाच करत आहे. गरम असताना लवकर लवकर होतं, थंड झाल्यावर थोडा उशीर लागतो. बघू शकता चम्मचनीच आपलं पुरण किती छान झालेलं आहे. अशा पद्धतीने ही प्रोसेस करायची आहे. अगदी सोपी प्रोसेस आहे. बघू शकता किती सॉफ्ट आणि मऊ आपलं पुरण इथे तयार झालेलं आहे, बघू शकता. आणि आता पुरणपोळी करण्यासाठी आपल्याला लागणार आहे गव्हाचं कोरडं पीठ, त्याचबरोबर आपलं छान मऊ असं पुरण.
आणि गव्हाचं मळलेलं पीठ बघू शकता, एक घंट्यानंतर पीठ आपलं छान मऊ असं झालेलं आहे. एक घंट्यानंतर परत मी त्याला थोडंसं तेल लावून मळून घेतलेलं आहे. किती छान सॉफ्ट आपलं पीठ तयार येथे तयार झालेलं आहे. आता आपण पोळी बनवायला घेऊया. तूप लागणार आहे. तूपाऐवजी तुम्ही तेलाचा देखील यूज करू शकता किंवा बटरचा देखील यूज करू शकता. पण आता पोळी बनवायला घेऊया. पिठाचा छोट्या आकाराचा गोळा घेतलेला आहे, त्याची दोन्ही हाताच्या साहाय्याने एक वाटी तयार करायची आहे आणि वाटी तयार करून त्यामध्ये जेवढा पिठाचा गोळा घेतलेला आहे तेवढ्याच प्रमाणात आपल्याला पुरण भरायचं आहे. हाताला थोडं तूप लावून पिठाच्या त्या वाटीला तूप लावायचं आहे आधी आणि मग पुरणाचा गोळा त्यामध्ये भरायचा आहे. अलगदरित्या पिठाला वरती वरती करून त्याचा गोल गोळा तयार करायचा आहे आणि जास्त झालेलं पीठ तोडून घ्यायचं आहे. अशा प्रकारे आपल्याला पुरणाच्या पोळीचा पारी बनवायची आहे आणि पीठ लावायचं आहे. पीठ लावून छान ते दाबून घ्यायचं आहे सगळ्या बाजूनी. हातावर अशा प्रकारे देखील करू शकता. एकदम नाजूकतेने पिठाला हाताळायचे आणि एकदम अलगदरित्या पोळी लाटायची आहे. जोर देऊन पोळी लाटायची नाही, एकदम हळूवाररित्या पोळी लाटायची आहे. बघू शकता पीठ आणि पुरण आपलं दोन्ही मऊ सॉफ्ट असल्या कारणाने पोळी अलगदरित्या लाटल्या जाते आणि इथे आपली पोळी लाटून झालेली आहे. तवा देखील आपला गरम झालेला आहे. तवा हा मी गरम करून नंतर मीडियम फ्लेमला ठेवलेला आहे. सगळ्या बाजूनी तूप टाकायचं आहे आणि छान पोळी आपली दोन्ही बाजूनी शेकून घ्यायची आहे. बघू शकता डाळ शिजताना आपण हळद टाकल्यामुळे छान असा पिवळा कलर आलेला आहे पुरणाला आणि तो पोळी आपली पातळ असल्या कारणाने किती छान उठून दिसत आहे पोळीतून. पुरणाची पोळी हाताने उलटताना लगेच त्याचा चटका लागतो, कारण तूप लावतो आपण आणि खूप ती मऊ असते, त्यामुळे तुम्ही उलटणीचा यूज करा किंवा पोळी दाबण्यासाठी टिश्यू पेपर किंवा कापडाचा यूज करा. दोन्ही बाजूने पोळी छान शेकून घ्यायची आहे. बघू शकता किती छान मऊ लुसलुशीत आपली पोळी इथे पुरणाची तयार झालेली आहे.
आता मी हा एक प्रकार दाखवला, दुसरा प्रकार बघूया. दोन सारख्या आकाराचे पिठाचे गोळे तयार करायचे आहेत. याद्वारे तुम्ही पुरणाची थोडी मोठी पोळी बनवू शकता. दोन्ही पोळ्या सारख्या लाटून घ्यायच्या आहेत, छोट्या छोट्या, आणि सारख्या लाटून झाल्या दोन्ही याला तूप लावायचं आहे. दोन्ही ज्या पिठाच्या पारी बोलतात त्याला, त्या पारीला तेल लावून घ्यायचे, सॉरी तूप लावून घ्यायचे. आणि तूप लावून झाल्यावर त्याच्यामध्ये पुरण भरायचे आहे. काठं त्याचे सोडून द्यायचे आहे आणि मधामध्ये छान असं व्यवस्थितरित्या दाबून एकसारखं पुरण भरायचं आहे. बघू शकता, जेवढा पिठाचा गोळा असेल तेवढं जर पुरण भरलं की छान आपली पुरणाची पोळी तयार होते. आणि दुसरी पारी त्यावर टाकून छान सगळ्या बाजूने तिला दाबून घ्यायचं आहे बोटाच्या साहाय्याने. अशा प्रकारे देखील पुरणपोळी तुम्ही बनवू शकता. हातार हातावर घेऊन त्याच्या कडा पॅक करायच्या आहेत सगळ्या बाजूनी आणि पीठ लावायचं आहे दोन्ही बाजूनी. पिठाचं प्रमाण तुम्ही जास्त लावलं तरी चालेल, कारण पोळी पिठा पीठ यूज केल्याने अलगदरित्या लाटल्या जाते. अगदी सहजतेने आपल्याला पोळी लाटता आली पाहिजे, खाली पोळी आपली चिपकली नाही पाहिजे, त्यामुळे पिठाचा यूज करा, नंतर तुपाचा यूज करा. पीठ आपल्याला नंतर पोळी तयार झाल्यावर झटकून देखील काढल्या जातं हातावर घेऊन. एकदम हळूवारपणे पोळी आपली लाटायची आहे. या पद्धतीमुळे तुम्ही मोठी पोळी तयार करू शकता. ही पद्धत मी तुम्हाला पुरणाचे मांडे तयार करताना देखील सांगितलेली आहे.
बघू शकता किती अलगदरित्या आपली पोळी लाटल्या जाते. आणि इथे बघू शकता मोठी पोळी आपण इथे तयार केलेली आहे. तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार लहान मोठी पोळी पुरणाची बनवू शकता. मी इथे तुम्हाला दोन पद्धती सांगितलेल्या आहे की तुम्ही पिठाच्या गोळ्यामध्ये पुरण कशा प्रकारे भरू शकता आणि पोळी तयार करू शकता. तर तूप लावून घेतलं आहे पोळीला छान, तव्यावर तूप टाकायचं आहे, अलगदरित्या पोळी टाकायची तव्यावर आणि छान तूप लावून शेकून घ्यायची आहे. तर ह्या होळीला नक्की बनवा पुरणाच्या पोळ्या. आणि माझी ही पुरणाची पोळीची रेसिपी कशी वाटली आहे ती कमेंट करून नक्की सांगा. दोन्ही बाजूनी पोळी छान शेकून घ्यायची आहे. तर पुरणाची पोळी तुम्ही दुधासोबत, कटाच्या आमटीसोबत, सार किंवा तुपासोबत खाऊ शकता आणि नक्की बनवा या होळीला पुरणपोळी. अशा प्रकारे सगळ्या पोळ्या आपण बनवून घेऊया. इथे बघू शकता सगळ्या पुरणपोळ्या आपल्या तयार झालेल्या आहेत. साखरेच्या पुरणपोळ्या ह्या आपल्या तयार झालेल्या आहेत. अगदी टेस्टी आणि सुपर सॉफ्ट अशा आपल्या ह्या पोळ्या तयार झालेल्या आहेत. बघू शकता मी तुम्हाला दाखवते. आपलं पुरण छान सॉफ्ट असल्यामुळे, मऊ असल्यामुळे सगळ्या बाजूने ते पोळीमध्ये भरल्या गेलं आहे. बघू शकता किती छान सॉफ्ट लुसलुशीत अशी पोळी आपली तयार झालेली आहे. तर तुम्हाला जर ही पुरणपोळीची रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि जी बेल येते तिला क्लिक करा, म्हणजे माझा नेक्स्ट व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. ते बिलकुल फ्री आहे. Thank you so much.